तर नमस्कार मंडळी, सध्या कोकणामध्ये आहे ना रेड अलर्ट देण्यात आला आहे आणि त्याप्रमाणेच पाऊस पडतोय. जबरदस्त धमाकेदार बॅटिंग चालू आहे. बघा, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. कोणी आज घरातून बाहेर पडलेलं नाहीये. बघा, छोटे छोटे धबधबे आमचे. विराट, चल. बघा मित्रांनो, किती पाणी आलं सगळ्या सारणीला बिरणीला पाणी बघा. या सारणीतून सुद्धा आता आमच्या डुऱ्यावरती पाणी बघाल ना तर भयंकर आणि जबरदस्त पाणी आहे. ही मंडळी बघताय, बघा पाणी बघा, बाप रे, पूर्ण धुवाधार पाणी, एकदम लाल भडक. हे बघा इकडे सारणी, आमच्या सारणीला बघा पाणी केवढं आहे. तर मंडळी बघता, आमच्याकडे एवढं पाणी असेल तर बाकी ठिकाणी काय पाण्याचा अंदाज काय घेताच येणार नाही. जबरदस्त पाऊस पडतोय आणि जबरदस्त पाणी, बापरे बापरे. इथेच आम्ही गणपतीचं विसर्जन सुद्धा करतो आणि हे बघा पाणी.
दादा, विसर्जन.
तर बघा मंडळी, पाणी पाणी इकडे सगळं झालेलं आहे आणि पाण्याचा अंदाज नाही येत आहे. वरतून बघा कसलं खवळलेलं पाणी आहे. रुद्र अवतार, पाण्याचा रुद्र अवतार. तर मंडळी, एकदा एवढं पाणी आलं होतं की या मोरीवरतून पाणी गेलं आणि खालची वाट दिसते ना, इकडे खाली पाणी गेलं होतं, इकडे सरळ पाणी आणि खाली घरं सुद्धा आहेत, घरांच्या साईडून पाणी गेलं होतं. बापरे, मोरी तुडुंब भरून. हे बघा इकडे पाणीच पाणी झालंय सगळं. नद्या नाळ्यांना एकदम पूर.
जबरदस्त पाणी. बरं झालं शाळेंना सुट्टी दिले. सगळी वाडीतली पोरं बघा शाळेला खाली पाणी बघायला आलेले डुऱ्यावरती. ए चला, आंघोळ करायची आहे त्या धबधब्याखाली चला. तो बघ, तो बघ, सारणीतला धबधबा. हा, सगळी सगळी पोरं आले. जबरदस्त पाणी पाणी.